शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सातारा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मोफत करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण या तीनही परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा जो घटक आहे दशमान परिमाणे, स्कॉलरशिपच्या पुस्तकात हा 18व्या क्रमांकाचा घटक आहे. तर हा दशमान परिमाणे या घटकातील वस्तुमान व धारकता हा घटक विद्यार्थ्यांना आज आपण अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेत आपण या ठिकाणी दशमान परिमाणे यामध्ये लांबी या घटकाची माहिती मुलांना आपण घेतलेली आहे. आजच्या तासिकेत आपण दशमान परिमाणे यातील वस्तुमान व धारकता या गोष्टींची माहिती मुलांनो आज अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, वस्तुमान म्हणजे काय, तर हे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. वस्तुमान हा गणिती भाषेतील शब्द झाला की ज्याला आपण आपल्या दैनंदिन वापरामध्ये वजन म्हणतो. जे प्रत्येक पदार्थाचं, प्रत्येक वस्तूचं जे वजन असतं त्यालाच वस्तुमान असं म्हटलं जातं. मग या वस्तुमानामध्ये आपण ज्या वस्तूचं वजन मोजत असतो, आपण काही दुकानात सामान घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी आपण 1 किलोग्रॅम, अर्धा किलोग्रॅम अशा पद्धतीने वस्तूचं जे मोजमाप केलं जातं, म्हणजे त्या ठिकाणी त्या वस्तूचं वस्तुमान मोजलं जातं. तर त्या वस्तुमान या घटकाशी संबंधित आज आपण विद्यार्थ्यांना माहिती घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, तर वस्तुमानमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आता मुलांना आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तर पहा, काल आपण लांबी पाहिलं, आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांना आपण वस्तुमानविषयी माहिती घेणार आहोत. तर किलोग्रॅम हे वस्तुमानाचे प्रमाणित एकक आहे. कोणत्याही वस्तूचं जर वजन मोजायचं असेल तर किलोग्रॅम हे प्रत्येक वस्तूचं वस्तुमान मोजण्याचं प्रमाणित एकक आहे की त्या एककामध्ये वस्तुमान मोजलं जातं किलोग्रॅममध्ये. मग यामध्ये जसं आपण लांबीमध्ये पाहिलं होतं की लांबी मोजण्याचं प्रमाणित एकक मीटर आहे, तसं पदार्थाचं वस्तुमान मोजण्याचं प्रमाणित एकक हे या ठिकाणी किलोग्रॅम हे आहे. यामध्ये एक गोष्ट मुलांना तुम्ही लक्षात घ्यायची आहे, तर 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम होत असतात.
कोणत्याही वस्तूचं वजन मोजताना आपण किलोग्रॅममध्ये मोजतो, मग 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. अगदी त्याच पद्धतीने 3 किलोग्रॅम जर असतील, 3 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम होतील मग मुलांनो? तर 3 किलोग्रॅम म्हणजेच 3000 ग्रॅम हे या ठिकाणी मुलांनो होणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम हे जर पाठ करून ठेवलं तर यावरून विचारलेले वेगवेगळ्या प्रश्नांचं उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला येणार आहे. यामध्ये अजूनच एक उलट पद्धतीने प्रश्न विचारला जातो, तर कसा, तर तो एक समजून घ्या विद्यार्थ्यांनो. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम आहे, याचाच अर्थ की 1000 ग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम. मग त्या पद्धतीने 4000 ग्रॅम, 4000 ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये तुम्ही उत्तरं पाठवायची आहेत. 4000 ग्रॅम म्हणजेच किती किलोग्रॅम होतील याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये पाठवायचे. तर खूप चांगला प्रयत्न मुलं या ठिकाणी करत आहेत, तर योग्य उत्तर पाठवलेले आहे सर्वच विद्यार्थ्यांनी. तर 4000 ग्रॅम म्हणजेच 4 किलोग्रॅम हे आपण मुलांना या ठिकाणी ओळखू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ही जर एकच ओळ पाठ ठेवली, यावरून आपल्याला कोणतेही प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर आपण काढू शकतो. तर ती ओळ म्हणजेच 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. आणि किलोग्रॅम एककामध्ये आपण किराणा दुकानात जे काही साहित्य असेल, शेंगदाणे, साखर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सर्व आपण किलोग्रॅममध्येच मोजत असतो आणि या वस्तूंचा आपण वस्तुमान किलोग्रॅममध्ये मोजत असतो. कधी कधी त्यापेक्षाही काही लहान वस्तू आपल्याला घ्यायच्या असतात, मग त्याचं वजन ग्रॅममध्ये मोजतात. पहा, 1 ग्रॅम म्हणजे 1000 मिलीग्रॅम. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, 1001 ग्रॅम, एका ग्रॅममध्ये असतात 1000 मिलीग्रॅम. मग मिलीग्रॅममध्ये कोणत्या वस्तू मोजतात? ज्या आपण खूप अल्प प्रमाणात घेत असतो, खूप थोड्या घेतल्या जातात. त्यामध्ये पहा, सोने, चांदी या वस्तू मिलीग्रॅममध्ये मोजल्या जातात. म्हणून सोनाराच्या दुकानात गेलं तर त्यांचे जे वजन काटे असतात तर असे ग्रॅम आणि मिलीग्रॅममधले अतिशय लहान वस्तू मोजण्यासाठीचे वजन काटे विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी असतात. तर या ठिकाणी हा जो दुसरा मुद्दा आहे तुम्ही लक्षात घ्यायचा आहे की 1 ग्रॅम म्हणजेच 1000 मिलीग्रॅम.
त्यानंतर पुढचा एक मुद्दा आहे आपला, 1 क्विंटल बरोबर 1 क्विंटल बरोबर 100 किलोग्रॅम. क्विंटलमध्ये देखील काही वस्तूचं मोजमाप केलं जातं. आपण घरामध्ये धान्य आणत असतो, गहू, ज्वारी, बाजरी, तर ही क्विंटलमध्ये आणतो, म्हणजे पोत्यामध्ये आणतो. एक जे पोतं असतं ते 100 किलोग्रॅमचं असतं आणि म्हणून त्याला म्हणतात 1 क्विंटल. कापूस असतो, कापूसही क्विंटलमध्ये मोजला जातो, 1 क्विंटल, 2 क्विंटल. म्हणजेच 1 क्विंटल कसा तयार होतो? जेव्हा हे 100 किलोग्रॅम एकत्र येतात, जेव्हा 100 किलोग्रॅम एकत्र येतात तेव्हा त्याचा 1 क्विंटल तयार होत असतो विद्यार्थ्यांनो. मग तुम्ही लक्षात घ्या, 1 किलोग्रॅम साखरचं वजन आपल्याला माहिती आहे, मग 1 क्विंटल वस्तूचं वजन किती जास्त होईल ही मुलांना याची आपण कल्पना करू शकतो. तर 1 क्विंटल म्हणजेच 100 किलोग्रॅम मुलांना या ठिकाणी होत असतात. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, क्विंटलपेक्षाही काही मोठ्या वस्तू असतात, मोठमोठ्या ट्रक वगैरे यामध्ये ज्या वस्तू मोजल्या जातात त्यामध्ये टन या याच्यामध्ये ते एककात मोजले जातात. तर 1 टन कसा तयार होतो? 1000 किलोग्रॅम एकत्र आले का त्याचा 1 टन हा तयार होत असतो. ही एकक मुलांना तुम्ही लक्षात घ्यायची आहेत. 1 टन हा 1000 किलोग्रॅम पासून तयार होतो, म्हणजेच 1 क्विंटलपेक्षा 1 टन मोठा होणार आहे, कारण 1 क्विंटलमध्ये फक्त 100 किलोग्रॅमचं वस्तू वजन असतं आणि 1 टनमध्ये 1000 किलोग्रॅम वजन असतं. म्हणजे क्विंटलपेक्षा टन हा या ठिकाणी मोठा आहे, हे मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आताच आपण या ठिकाणी 1 टन म्हणजे 1000 किलोग्रॅम हे समजून घेतलं मुलांना, परंतु 1 टन हा 10 क्विंटल जर एकत्र घेतले तर त्याचा पण 1 टन विद्यार्थ्यांना बनत असतो, कारण 1 क्विंटलमध्ये 100 किलोग्रॅम असतात. मग 10 क्विंटल घेतले तर त्याचे पण 1000 किलोग्रॅम बनतील. म्हणजेच 1 टन यासाठी आपण एक तर 1000 किलोग्रॅम म्हणू शकतो किंवा 10 क्विंटल असंही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण हे वस्तुमान ज्या एककात मोजलं जातं त्या एककांची माहिती मुलांना या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि या सर्वांमध्ये लक्षात ठेवायचं तर किलोग्रॅम हे वस्तुमान मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. किलोग्रॅम हे वस्तुमान मोजण्याचं प्रमाणित एकक आहे, ही सर्वात मोठी गोष्ट मुलांना आपण लक्षात ठेवायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर याच्या पुढचा भाग आता आपण पाहूया. आता आपण या ठिकाणी 1 किलोग्रॅम, 1 क्विंटल, 1 ग्रॅम, 1 टन याची माहिती पाहिली. परंतु कधीकधी आपण दुकानात गेल्यावर प्रत्येक वेळेसच 1 किलोग्रॅम साखर, 2 किलोग्रॅम शेंगदाणे असं नाही आणत. कधीकधी त्यापेक्षाही कमी आणत असतो. कधीकधी आपण पाव किलोग्रॅमच आणतो. मग पाव किलोग्रॅम कशाला म्हणायचं आहे हे मुलांना आपल्याला समजून घ्यायचं आहे आता. तर पहा, पाव किलोग्रॅम समजून घेण्यासाठी ही जी एक गोष्ट आहे आपली, कोणती? 1 किलोग्रॅम बरोबर 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. हे मुलांना तुम्ही लक्षात ठेवायचे. 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम होत असतात. ही बाब विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. तर या ठिकाणी पहा, पाव किलोग्रॅम, पाव किलोग्रॅम म्हणजे किती? तर पहा, आपण अपूर्णांकामध्ये शिकलेलो आहे. पाव किलोग्रॅम म्हणजेच 1/4 किलोग्रॅम. अपूर्णांकाच्या भाषेत देखील आपल्याला किलोग्रॅम समजले पाहिजे विद्यार्थ्यांनो. पाव किलोग्रॅम म्हणजे 1/4 किलोग्रॅम. याचा अर्थ असा होतो की 1 किलोग्रॅमचे 4 समान भाग करायचे आणि त्या 4 समान भागापैकी एक भाग घ्यायचा. 1 किलोग्रॅमचे 4 समान भाग करायचे आणि त्या 4 समान भागापैकी एक भाग या ठिकाणी घ्यायचा असतो. म्हणजेच 1 किलोग्रॅमचे जर 4 समान भाग घेतले तर त्याला 1/4 किलोग्रॅम म्हणतो आणि त्यालाच आपण पाव म्हणतो. मग ती किती येतील? तर ते काढायसाठी आपल्याला काय करावं लागेल, तर 1 किलोग्रॅमचे 4 समान भाग करायचे आणि त्यापैकी एक भाग घ्यायचा. आता 1 किलोग्रॅममध्ये किती असतात? 1000 ग्रॅम असतात. या 1000 ग्रॅमचे जर आपण 4 समान भाग केले मग किती येणार? 250 ग्रॅम. म्हणजे हे देखील पाव किलोग्रॅम आहे. आणि यालाच दशांश अपूर्णांकामध्ये आपण घेणार असेल तर पहा, या ठिकाणी 1 वर 0 किती आहेत? 3 शून्य आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वरती जी 250 संख्या आलेली आहे यामध्ये देखील उजव्या बाजूने 3 अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. मग उजव्या बाजूने 3 अंक सोडून जर दशांश चिन्ह दिलं तर दशांश चिन्ह कुठं जाईल? तर 0.250 किलोग्रॅम. म्हणजेच पाव किलोग्रॅम हे आपण दशांश अपूर्णांकात अशा पद्धतीने लिहू शकतो की 0.250 किलोग्रॅम. आणि या ठिकाणी हा जो शेवटच्या शून्याला किंमत नाही म्हणून पाव किलोग्रॅम आपण या पद्धतीने देखील लिहू शकतो की 0.25 किलोग्रॅम. याला देखील विद्यार्थ्यांनो पाव किलोग्रॅम असं म्हटलं जातं.
तर याला आपण या ठिकाणी पाव किलोग्रॅम म्हणतात. पाव किलोग्रॅम म्हणजेच 0.25 किलोग्रॅम किंवा 0.250 किलोग्रॅम असे आपण त्याचं रूपांतर मुलांना या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांनो पाव किलोग्रॅम म्हणजेच 250 ग्रॅम हे या ठिकाणी होत असतात, हे देखील आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. दुकानात जेव्हा आपण जातो कधी कधी दुकानदाराला म्हणतो पाव किलोग्रॅम साखर द्या. मग पहा त्याच्या दुकानात तेव्हा दुकानदार साखर मोजत असताना त्या मापामध्ये 250 ग्रॅम पर्यंत वस्तू मोजतो तो. तर तुम्ही दुकानात गेल्यावर या वजन काट्यांचं निरीक्षण करायचं. या वजन काट्याचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर पाव म्हणल्यावर 250 ग्रॅम येतात हे तुमच्या लगेचच लक्षात येणार आहे. म्हणजेच पाव किलोग्रॅम यालाच आपण 250 ग्रॅम असं मुलांनो म्हणत असतो. तर हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाव किलोग्रॅम याचा अर्थ मुलांना तुम्हाला समजलेला आहे. पाव किलोग्रॅमला जोडून काही गोष्टी आता आपण पाहूया. 2.25 किलोग्रॅम पहा, 2.25 किलोग्रॅम, 1.25 किलोग्रॅम याचं जर मोजमाप आपल्याला करायचं असेल तर पहा कसं होईल ते एक तुम्ही लक्षात घ्या. 2.25 किलोग्रॅम पाहू आपण. 2.25 किलोग्रॅम म्हणजे किती हे मुलांना आपल्याला पाहायचं आहे. पहा आता 2.25 किलोग्रॅमचे किती होतात हे कसं ओळखायचं, तर हे मुलांना तुम्ही आता या ठिकाणी लक्ष द्या. या ठिकाणी तुम्ही जर लक्ष दिलं तर तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल की 2.25 किलोग्रॅम म्हणजे किती होतात. तर 2.25 किलोग्रॅम होण्यासाठी मुलांना आपल्याला 2 पूर्ण घ्यावे लागतील. 2.25 होण्यासाठी 2 पूर्ण घ्यायचे आणि 1 पाव घ्यायचा, यालाच आपण 2.25 म्हणतो. तर 2.25 मध्ये याचं रूपांतर आता अंकामध्ये कसं होईल पहा. 2 पूर्ण आहेत, 2 पूर्ण म्हणजे हा 1 किलोग्रॅम, हा 1 किलोग्रॅम आणि हा पाव किलोग्रॅम, म्हणजेच हे 2 किलोग्रॅम आणि पाव म्हणजेच 250 ग्रॅम. आणि याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर आपण 2.250 किलोग्रॅम असंही करू शकतो, याला 2.25 म्हणू. किंवा शेवटी शून्य आल्यामुळं शेवटचा शून्य जरी नाही लिहिला तरी याला पण आपण 2.25 किलोग्रॅम मुलांना म्हणू शकतो. तर याचा सराव विद्यार्थ्यांना तुम्ही आज या ठिकाणी तासिका संपल्यानंतर 10पर्यंत 10:15पर्यंत जात अशा पद्धतीने याचं रूपांतर मुलांना तुम्ही करून पाहायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आजच्या तासिकेतील अर्धा किलोग्रॅम हा घटक मुलांना आता आपण पाहणार आहोत. तर अर्धा किलोग्रॅम म्हणजेच काय? दोन समान भागापैकी एक भाग घ्यायचा म्हणजेच 1/2 किलोग्रॅम. पहा, अर्धा किलोग्रॅम म्हणजेच 1/2 किलोग्रॅम, मग ज्यालाच आपण दशांश अपूर्णांकामध्ये 0.500 किलोग्रॅम याला पण आपण अर्धाच किलोग्रॅम म्हणतो. आणि हे अर्धा किलोग्रॅम लिहित असताना या बाजूला उजव्या बाजूला हे शून्य आहेत, हे शून्य नाही लिहिले तरी देखील याचं उत्तर 0.05 किलोग्रॅम असं लिहिलं तरी याचा पण अर्थ अर्धा किलोग्रॅमच होत असतो. विद्यार्थ्यांनो, ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. तर हे झाले अर्धा किलोग्रॅम आणि अर्धा किलोग्रॅम म्हणजेच 500 ग्रॅम हे देखील मुलांना आपण लक्षात घ्यायचं आहे. अर्धा किलोग्रॅम म्हणजेच 500 ग्रॅम. या ठिकाणी पहा, बरेच विद्यार्थी योग्य पद्धतीने उत्तर देत आहेत. आता अर्धा किलोग्रॅमला धरूनच आपल्याला पुढील गोष्टी देखील मोजता आल्या पाहिजे. समजा आपल्याला 3.5 किलोग्रॅम मोजायचे आहेत. पहा, किती मोजायचे आहेत? 3.5 किलोग्रॅम. मग 3.5 किलोग्रॅम कसे असतात? तर 3.5 किलोग्रॅम म्हणजे 3 किलोग्रॅम पूर्ण आणि अजून 500 किलोग्रॅम, म्हणजेच पहा 3 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम याला आपण 3.5 म्हणतो. आणि दशांश अपूर्णांकामध्ये 3.5 किलोग्रॅम असं जरी लिहिलं तरी याचा अर्थ विद्यार्थ्यांनो 3.5 किलोग्रॅम असाच होत असतो. तर अशा पद्धतीने 3.5, 4.5, 5.5, 6.5, 10.5पर्यंत किलोग्रॅमचे तुम्ही मापं या ठिकाणी मुलांना काढायचे आहेत. त्यानंतर किलोग्रॅममधील पुढचा जो महत्त्वाचा भाग आहे पाऊण किलोग्रॅम कशाला म्हणायचं पहा. पाऊण अपूर्णांकामध्ये शिकलो आपण. पाऊण म्हणजे 4 समान भाग करायचे आणि त्यापैकी 3 भाग घ्यायचे, म्हणजे 3/4 किलोग्रॅम याला आपण पाऊण किलोग्रॅम म्हणतो मुलांना. आणि पाऊण किलोग्रॅम दशांश अपूर्णांकामध्ये 0.750 किलोग्रॅम अशा पद्धतीने लिहितात, किंवा या ठिकाणी शेवटी शून्य आलंय म्हणून 0.75 किलोग्रॅम असे लिहिले तरी हे देखील पाऊण किलोग्रॅमच विद्यार्थ्यांना असणार आहे. कारण हा शेवटी शून्य आला, या शेवटी शून्य असल्यामुळे या शून्याला या ठिकाणी किंमत नसते. आणि ग्रॅममध्ये जर पाहिलं तर पाऊण किलोग्रॅम म्हणजेच 750 ग्रॅम याला आपण विद्यार्थ्यांनो पाऊण किलोग्रॅम म्हणतो. ही गोष्ट देखील मुलांना या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायची आहे. अशा पद्धतीने पाऊण किलोग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम हे मुलांनो तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचे, समजून घ्यायचे. आता यामध्ये पहा प्रश्न कसे येतात. आता पाऊण किलोग्रॅम माहिती, पण कधी कधी विचारतात 1.75 किलोग्रॅम. पहा आता प्रश्न काय विचारला जातो मुलांनो, 1.75 किलोग्रॅम. आता 1.75 किलोग्रॅम कसे असतात हे मुलांनो तुम्ही समजून घ्या, कारण ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकातील किमती मुलांना आपल्याला काढता आल्या पाहिजेत. 1.75 किलोग्रॅम. आता पहा, 1.75 किलोग्रॅम कसे होतात? 1.75 किलोग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम पूर्ण असतो आणि 1 किलोग्रॅम मुलांना पाऊण असतो. पाऊण म्हणजे 4 भागापैकी 3 भाग असतात. याचं माप किती होईल? मग आता इथं लिहिलं आपल्या लक्षात आलं की 1.75 किलोग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम आणि ग्रॅम किती पुढे? 750 ग्रॅम. 1.75 किलोग्रॅम म्हणजेच किती? 1 किलोग्रॅम आणि 750 ग्रॅम याचे होतात 1.75 किलोग्रॅम. आणि हेच जर दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं असेल तर 1.75 किलोग्रॅम अशा पद्धतीने देखील विद्यार्थ्यांना आपण 1.75 किलोग्रॅम लिहू शकतो. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने तुम्ही आजची तासिका संपली की 9:45 पर्यंत तुम्ही लिहून घ्यायचे. 1:45 नंतर 2:45, 3:45, 4:45, 5:45, असं 9:45 पर्यंत रूपांतर मुलांना तुम्हाला या ठिकाणी करता आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आज आपण दशमान परिमाण यातील वस्तुमान हा घटक मुलांना या ठिकाणी समजून घेतलेला आहे. यावरून दिलेल्या वस्तुमानाविषयी काही जर प्रश्न आले तर मुलांना तुम्हाला सोडवता आले पाहिजेत. तर वस्तुमान दशमान परिमाणामधील काल आपण लांबी ह्या दशमान परिमाणाविषयी माहिती घेतली आणि आजच्या तासिकेत दशमान परिमाणातील वस्तुमान या परिमाणाविषयी विद्यार्थ्यांना आपण माहिती घेतलेली आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, उद्या आपण दशमान परिमाण यातील धारकता या घटकाकडे देखील उद्या आपण मुलांना जाणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका या ठिकाणी मी बंद करत आहे. सायंकाळी मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत एकदा भेटूया.